नमस्कार, माझं किचन या चॅनलवरती आपलं सगळ्यांचं खूप खूप स्वागत. तर आपण आज करणार आहे टोमॅटोची चटणी, ती वेगळ्या पद्धतीने करणार आहे, कांदा न भाजता. जर शिकायला मुलं असतील, मुली असतील तर ते पण अगदी सहज अशी चटणी करू शकतील. खूप सोपी आहे. याआधी पण आपण एक टोमॅटोची चटणी केलेली आहे, त्या चॅनलवरती नक्की जाऊन भेट द्या. चला तर मग आता सुरुवात करूया. तर आपण इथं पिकलेली चांगली 4 टोमॅटो घेतलेली आहेत. तर आता आपण हे फक्त उभी कट करूया, हे पुढचं काढून टाकूया आपण आणि आपल्याला फक्त अशी उभी कट करून घ्यायचं आहे. तर आपण आता बाकीचे पण करून घेऊया असेच. तर आता आपण पॅन गरम केलेला आहे, गॅस एकदम मध्यम केलेला आहे. तर तुम्ही कढई पण वापरू शकता, तवा वापरू शकता किंवा पॅन वापरू शकता. तर त्याच्यात आपण 1 ते 1.5 चमचा आपण तेल टाकणार आहोत आणि टोमॅटो आपण असे चांगले भाजून घेऊया. एका बाजूने भाजले की लगेच दुसऱ्या बाजूने भाजून घेऊया आपण. तर आता सगळे टोमॅटो आपण पलटी टाकलेले आहेत. तर त्याच्यात आपण थोडंसं चवीनुसार मीठ टाकूया आणि लगेचच 2 मिनिटात आपण पलटी करूया लगेच. तर आता 3-4 मिनिटं झालेत एका बाजूने, आपण आता पलटी करून या बाजूने पण भाजून घेऊया. तर आपण आता शिजवून घेतली तशी बघू शकता तुम्ही, साल निघायला लागलेली आहे. तर आता आपण थंड करून घेऊया आणि जेवढी साल निघेल तेवढी आपण आता काढून घेऊया. याची टोमॅटोची साल सगळी काढून घेऊया. तर आता आपण टोमॅटोची साल काढून घेतली, तुम्ही बघू शकता. आणि आता आपले छोटं दगडी खलबत्त्यात आहे, तर त्याने आपण असं टेचून घेऊया किंवा मॅशरने पण तुम्ही टेचून घेऊ शकता. असं आपण बारीक करून घेऊया. जर टोमॅटो मॅश केलं नाही तर तुम्ही त्याच्या बारीक बारीक फोडी करून घेतल्या तरी चालेल. तर आता आपण फोडणी करायला घेऊया. तर आपण तडका पॅनमध्ये 1 चमचा तेल टाकूया आणि त्याच्यात आपण हा लसूण 3 पाकळ्या घेतल्या होत्या, चिरून घेतल्या आणि परत ठेचून घेतलाय, तर तो टाकूया. अर्धा चमचा थोडंसं कमी आपण जिरं घेतलेलं आहे आणि इथे 3 हिरवी मिरची घेतली, ती बारीक करून घेतली. तुम्ही अशी कच्ची पण वापरू शकता, पण मी फोडणीत वापरणार आहे. आणि चिमूटभर आपण हिंग घेतलेलं आहे, तुम्ही कढीपत्ता पण वापरू शकता, मोहरी टाकू शकता. खूप छान लागते ही चटणी, तुम्ही करून बघा. तर आता आपली फोडणी झाली, तुम्ही बघू शकता. तर आता आपण टाकूया.
याच्यात आपण अर्धा चमचा लाल तिखट पण वापरलेला आहे. थोडंसं आता चवीनुसार मीठ टाकणार आहोत आपण. आणि 3 कांदे बारीक चिरून घेतले ते टाकणार आहोत आणि कोथिंबीर. तर आता आपण सगळं मिक्स करून घेऊया. तुम्ही याला टोमॅटोची कोशिंबीर पण म्हणू शकता. मस्त अशी झालेली आहे चटणी. सगळे आवडीने खातील. एक चपातीच्या ऐवजी 2 चपाती खातील. तुम्ही करून बघा नक्की आणि मला कमेंटमध्ये नक्की सांगा की कशी झाली ती. आपण असे टोमॅटो ओबडधोबड ठेवले, तुम्ही बघू शकता. चपातीबरोबर खायला खूप छान लागते अशी. तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंटमध्ये मला नक्की सांगा की कशी झाली ती चटणी. Thank you.